हॅलो गाईज, आज आपण बनवणार आहोत चंपाकली. असा काही पदार्थ तुम्ही कधी ट्राय केला आहे का? केला नसेल तर नक्की ट्राय करून बघा. इस्पेशली ज्यांना गोड आवडतं त्यांनी हा पदार्थ नक्की ट्राय करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा. चंपाकली बनवण्यासाठी सर्वप्रथम मी साखरेचा पाक तयार करत ठेवला आहे आणि त्यानंतर मैद्याची चपाती लाटून त्याचे गोल आपण पुरी करतो तसे छोटे काप केलेले आहेत आणि ते मी दाख व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि तुम्ही तुम्हाला हवे त्या शेपमध्ये करू शकता. मी ह्या शेपमध्ये केलेले आहेत आणि हे गरम तेलात फ्राय करून घ्यायचे. खरपूस फ्राय झाले की थोडं क्रिस्पी लागतं, क्रिस्पी झाले की मग खायला एकदम मस्त मजा येते. तुमच्या इथे ह्याला काय बोलतात हे मला नक्की कमेंट करून सांगा. या प्रकारे आपले खरपूस फ्राय झालेले आहेत आणि हे मी प्लेटमध्ये सर्व करून घेते आणि आपलं साखरेचा पाकसुद्धा रेडी झालेला आहे. साखरेचा पाक चंपाकलीमध्ये नीटपणे मुरून द्यायचा, त्यामुळे चंपाकली एकदम टेस्टी लागते आणि ही चंपाच्या फुलासारखी दिसते म्हणून हिला चंपाकली बोलतात. नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट करायला विसरू नका. Thank you.